वर्धा जिल्ह्यातील Pulgaon येथे पंधरा मार्च रोजी बेमुदत संपावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी नगरपरिषद प्रांगणात ठिय्या आंदोलन केले व नारेबाजी करून परिसर दणाणून सोडला. यामध्ये सरकारी, निमसरकारी, नगरपरिषद कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, सफाई कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होते. जोपर्यंत जुनी पेन्शन ही मागणी सरकार मान्य करणार नाही तोपर्यंत संपावर ठाम असल्याचे संपकऱ्यांनी बोलून दाखवले.
राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना समन्वय समितीच्या विद्यमाने चौदा मार्च दोन हजार तेवीसपासून जुन्या पेन्शन हक्कासाठी पूर्ण महाराष्ट्रभर संपाचा जे आंदोलन सुरू झालं होतं त्याचा आज दुसरा दिवस. काल जवळजवळ पंधरा हजार कर्मचाऱ्यांनी वर्धा येथे हजेरी लावून या आंदोलनाला सुरुवात केली आणि त्या मोर्चामध्ये सहभा सहभागी झाले. वरिष्ठांच्या आदेशानुसार वर्धेला येणं शक्य नाही म्हणून जिथे तुम्हाला शहराच्या ठिकाणी शक्य होत असेल तिथे आंदोलन करावं, ठिय्या ठिय्या आंदोलन करावं. या आदेशानुसार आज Pulgaon येथे पूर्ण राज्य कर्मचारी, त्यामध्ये शिक्षक, खाजगी, निमसरकारी, स्वच्छता कर्मचारी, नगरपरिषद Pulgaon, नगरपरिषद कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक आणि शिक्षकांच्या संघटनेच्या सर्व समन्वय समितीचे सदस्य या आंदोलनात सहभागी झाले. जवळजवळ या ठिकाणी आज दीडशे शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी हजेरी लावली. आमचं एकच मागणं आहे की एकच मिशन, जुनी पेन्शन. जर एकोणीसशे ब्याऐंशीच्या शासनाच्या आदेशानुसार आणि न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार जर एकोणीसशे ब्याऐंशी पासूनची पेन्शन ही सर्वांना लागू आहे, ती सर्व कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. हा जो भेदभाव कर्मचाऱ्यांमध्ये केला जात आहे की एकाला द्यायचं आणि एकाला नाही द्यायचं, तर हे आम्हाला कुणालाच मान्य नाही. द्यायचे असेल तर सरसकट सर्वांना द्या, नाहीतर सर्वांचीच बंद करा. तो आमदार असो की खासदार असो, सर्वांचीच पेन्शन बंद करा आणि एक वेतन एक, ज्या पद्धतीनं तुमचा नियम आहे की एक पेन्शन, ती एकच पेन्शन सर्वांना देण्यात यावी. आणि यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर जेवढे कर्मचारी बांधव आमचे लागलेले आहेत, जे आमच्या पुढील याच्यात ज्यांना पेन्शन लागणार, आम्ही एन एस पीचा विरोध करतो. ओ पी एस आम्हाला हवी आणि ओ पी एस मिळेपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.